नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तालुक्यातील विवली येथे शिवसेना उबाठा गटाला जोरदार धक्का बसला आहे. विवली केळंबे ग्रुप पंचायतीच्या आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थान यांनी रत्नसिंधू योजनेचे सदस्य किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश कार्यक्रम आज मंगळवारी विवली येथे पार पडला. किरण सामंत यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत विवली आणि केळंब गावाच्या पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी किरण सामंत आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. यावेळी केळंब विविली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य कैलास खानविलकर हे देखील उपस्थित होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.